सांगतो, तुम्हाला सांगतो, तुम्हाला तुमचे रेडी रेकनर रेट IGRच्या वेबसाईटला बघता येतात.
एक सरासरी ॲव्हरेज सांगा.
प्रत्येक जमिनीचे रेडी रेकनर रेट वेगळे आहेत. तुम्ही जर तुमच्या गटाचं पाहिलं किंवा तुम्ही खरेदी विक्री व्यवहार करत असाल, कुणाचा रेडी रेकनर 9 लाख रुपये असतो हेक्टरी, कुणाचा 5 लाख रुपये असतो, कुणाचा 15 लाख रुपये असतो. जमिनीच्या प्रतवारीनुसार पूर्वीपासून ते रेडी रेकनर बदल, गाव वाईज बदल आहे.
9 लाख रुपये हेक्टर.
तुम्हाला तुमच्या जमिनीचे रेडी रेकनर पाहायला पारदर्शक पद्धत आहे.
आपण पाहिलं आपला
IGRच्या वेबसाईटवर जा किंवा आमच्या रजिस्ट्री ऑफिसला जा, इंडिव्हिज्युअल तुमचं नाव, तुमचा गट नंबर टाका, त्यामध्ये तुम्हाला ते रेडी रेकनर रेट देतात, तो मिळेल. तो बेसिक आहे, कमीत कमी आहे. खरेदी खतात जास्त असेल आजूबाजूच्याही गावामध्ये तर आम्ही वाढीव देणारच आहे तुम्हाला. आणि बागायत हंगामात त्यामध्ये
सर, तुम्ही इथं क्लिअरिफाय करू शकत ना का आम्हाला ॲक्च्युअल रेट काय देऊ शकता इथं असून?
3000 शेतकरी आहेत आपल्याकडे.
एक ॲव्हरेज इथला भाव सांगू शकत ना तुम्ही इथं?
Belkhedचा सांगा
हम्म.
आपण तुम्हाला इकडे बघा, तुम्हाला ऑनलाईनला IGRच्या वेबसाईटवर बघता येतं ना. आपण आता सगळं
मग बघता येते.
सर, आम्ही शेतकरी आहोत सर, शेतकरी आहोत सर आम्ही.
पाहतो. मी काय तुम्हाला म्हणत नाही की मी
2
एक एक बोला,
सांगेल.
मिनिट, आमचे प्रश्न थोडे.
एक एक बोला.
हा बोल बोल सचिन बोल.
आता तुम्ही म्हणले रेडी रेकनर, आता आम्ही पाहिला 9 लाख रुपये हेक्टर आहे.
हा
आता एकरी किती निघणार ती रेडी रेकनर? 3 लाख रुपये. 3 लाखाचे 5 9 लाख रुपये मी बघितला साहेब,
3 लाख नाही ना, जास्त निघेल ना, 3.5 लाख.
तो 3.5
दाखवू.
अरे हो बाबा, 2.5 एकर राहत ना,
लाख धरा, 3.5 धरा
हो, अडीच,
3.5
चला ठीक आहे.
हो 3.5, 3
लाख, हा 3.5 लाख रुपये एकर.
हा हा
ॲव्हरेज धरा, कमी जास्त 3च्या 5 पट करसाल ना तुम्ही साहेब?
बघा आता 9 लाख रुपये आहे तर हेक्टरी रेट काढू आपण, ठीक आहे.
हा, हेक्टरी.
हम्म.
हेक्टरी 9 लाख आहे, तर हेक्टरी म्हणजे 2.5 एकर आहे ना तुझं.
हो, अडीच
तर आता हेक्टरीचं जिरायत असेल रेट तो, बरोबर, 9 5 45 हा झाला जिरायतचा रेट.
प्रोडक्ट
तिथं
हेक्टरीचा
हेक्टरी.
हेक्टरीचा हा बेसिक असेल. खरेदी विक्री व्यवहार जर जास्त असतील 12 लाख वगैरे तर तो जास्त होईल, 12 5 60 होईल. पण आता मी मिनिमम पकडतो, तुझे म्हणतोय ना, जमिनीचा रेट मिनिमम 9 लाख रुपये आहे, 9 5 45. आता जर तुझं बागायती असेल, ऊस असेल, केळी असेल, काही असेल, बागायती 12 महिने पीक असणार, तर तो होईल 90 लाख रुपये, बरोबर आहे. हे झाला बेसिक. आता तुझ्या जमिनीत पाईपलाईन
हेक्टरचा हिशोब.
हेक्टरचा 2.5 एकर.
हेक्टरचा, पुन्हा आपण एकर काढू ना फायनल सगळं, 90 लाख रुपये हेक्टरी.
हा,
त्यानंतर मग तुमचं जमीन असेल, सॉरी पाईपलाईन असेल, कंपाऊंड असेल, झाडं असतील, विहिरी असतील, ह्या प्रत्येक बाबीचे त्यामध्ये ॲडिशन होईल.
विहीर बोर काय जे असेल ते झाड.
जेव्हा नोटिफिकेशन निघालं तेव्हापासूनच व्याज त्यामध्ये ॲड होतं आणि असं करून तो रेट तुम्हाला 1 CRच्या मिनिमम वर जाणार आहे. मिनिमम हेक्टरी सांगतोय, मग आपण काढू ना, तो मिनिमम 1 कोटीच्या वरच जाईल, तो 1.25 कोटी बी असेल.
हेक्टरी हेक्टरी. हम्म. हम्म.
आता जर तुम्ही एकरी काढायला बघितलं त्याला 1.25 कोटीला,
हम्म.
40 लाख रुपये
तर त्याला तुम्ही 2.5 न भागा, 40 लाख म्हणजे 1
40च पडते.
साधारण 40 लाख.
कोटी,
हा,
हम्म.
40 म्हणजे 1 कोटी, तो 50 लाख रुपये होईल 1.25 कोटीमध्ये.
1 कोटी, 1 कोटी. हा हा.
50 लाख रुपये एकरी होईल जर तुमचं बागायती असेल तर.
आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे 1 कोटी रुपये एकर जमीन आहे, आहे का?
नाही, एक पहिला मुद्दा
मग हे रेट आहे समजा 40-50.
थांबा थांबा थांबा, 2 मिनिटं.
ठीक आहे, ठीक आहे, निघाले साहेब.
अरे यांचं 9 लाख आहे. आता यांची जमीन चांगली असू शकते किंवा मीडियम असू शकते, याच्यापेक्षा एखाद्याची 12 असेल, एखाद्याची 7 असेल, फरक आहे. मी हे तुम्हाला सांगतो जमिनीच्या. आता हे तुम्ही काढलं, मी काय म्हणतो तुम्हीही काढू शकता, यांनी पाहिलं, तुम्ही बघा IGRच्या वेबसाईटवर किंवा स्वतःच्या साईट IGRच्या वेबसाईटवर तुम्हाला तुमचा रेडी रेकनर बघता येतो ना. फक्त एक आहे, तो जो रेट असेल तो कमीत कमी आहे, त्यात आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करणार.
बरं सर, शेतकरी या रेटमध्ये सॅटिस्फाईड नाहीत, मग?
खरेदी खत कितीमध्ये सॅटिस्फाईड आहे
हे 50 एकरी 1 कोटी तरी मिनिमम म्हणत आहे ना आमच्या इथं.
बघा.
नाही, आम्ही स्टडी
आता मी काय सांगतोय ऐका, मी काय सांगतोय,
हं?
सांगतो ना, बोलतो साहेब.
काहीही अवास्तव मागण्या असतील तर शासन मान्य करणार नाही.
हं.
मी यापूर्वीच तुम्हाला सांगितलं की तुमच्या मागण्या आम्ही ऐकून घेऊ, तुमच्या प्रत्येक शंका आम्ही क्लिअर करू, तुम्हाला प्रत्येक बाब सांगू, पण शासनाचा हा फार प्रायोरिटीचा प्रोजेक्ट आहे, यामध्ये शासनाचं धोरण क्लिअर आहे.
नाही,
येत्या दिवाळीमध्ये ऑक्टोबरमध्ये तुमच्या माहितीस्तव वर्ध्यामध्ये यवतमाळ, आर्णी, राळेगाव, कळंब या तालुक्यांमध्ये मोजण्या 100% झाल्यात, मोजण्या शीट त्यांच्याकडे आलेल्या आहेत. कलम 15 कलम 18 त्यांचं नोटिफिकेशन होईल आणि दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांना पैसे जातील. असं नाही होणार की हा प्रोजेक्ट कॅन्सल होणार आहे.
मोबदल्याचा तुम्ही 50 लाख रुपये एकर म्हणता, पण आज रोजी आमच्या 30-40 लाख रुपये एकरच्या जमिनी आता, पण आमच्या पुढच्या पिढ्यानं काय जगायचं साहेब? तुम्ही मोबदला द्यायली, मोबदला ठीक आहे,
आम्हाला जमीन भेटतील का आता? आम्ही जगायचं कशावर?
बघा ऐका, या संदर्भामध्ये ऐका ना, काय म्हणतोय मला सांगा, यामध्ये फक्त तुमच्या जमिनीचा विषय नाहीये, शासनाला जमिनी अधिग्रहित विकासासाठी कराव्याच लागणार आहे.
माझ्याजवळ 2.5 एकर जमीन आहे, आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच राहणार नाही ना. दुसरा खरंच मग विकासासाठी शेतकऱ्याला मरण भोगावं लागत असेल तर मग काय अर्थ?
या संदर्भात तुम्हाला ऐका ऐका ना, मी काय सांगतो, या जो मोबदला मिळणार आहे
हा, शासन विकासासाठी करत सर, बरोबर आहे.
ऐकू साहेब.
हा बोला ना.
शासनाला, जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्हाला फक्त शेती येते पैसा येत नाही, तर या संदर्भामध्ये आपण काम करू की बाबा पैसे मिळाल्यानंतर आपल्याकडे शासनाच्या MSRDC ची टीम आहे, त्या विभागामार्फत पैसे तुम्हाला कुठं गुंतवता येतील, शेअर मार्केट म्हणा, म्युच्युअल फंड्स म्हणा, इतर कुठे शेतीमध्ये.
साहेब, कोणीच येत नाही हो.
हे बघा ऐका मी काय सांगतो तुम्हाला,
तुम्हाला सांगतो, हा.
नका घालू साहेब, आम्हाला म्युच्युअल मध्ये नका
कारण मी तुम्हाला क्लिअर सांग, फक्त म्युच्युअल फंड या विषय नाहीये. ऐका ऐका, अरे
अरे ऐका.
शेतकऱ्याच्या पोराला म्युच्युअल फंड काही माहित नाही,
बाबा, गुंतवणुकीचे वेगवेगळ्या मार्गासंदर्भात मार्गदर्शन शिबिरं घेता येतील.
कोणी सापडत नाही पुन्हा.
तुम्हाला शेती मिळत असेल तर शेती घ्या, पण क्लिअर आहे एवढ्या लोकांना आता तुमच्या गावामध्ये सगळ्याकडे पैसे येणार आहेत तर जमिनी मिळणार नाही, ही
गुंतवणूक होणार.
हं.
गोष्ट.